तर आता ना बाहेर घेतोय जेवायला. मस्त बिर्याणी केली, बाहेर जाऊनच तुम्हाला दाखवते प्रॉन्स बिर्याणी. इथे ताटा पण घेतलेली आहे आणि मेन म्हणजे आज वैभव पण आहे जेवायला आमच्यासोबत, मस्त बाहेर डिनर करायला. तर इथे सगळं साहित्य आणलेलं आहे आणि तुम्हाला बिर्याणी दाखवते. तुला हा चमचे घेतलं का?
घेतलं. हम्म, बटा.
बिर्याणी कुठे वरती आहे का बनायला?
हा. खायचं का?
आता टेस्ट करून मला सांगू कसं झालं. मी राईस सोबत खाईल. कांदा आहे तुझा फेवरेट.
तुला पाहिजे?
हॅलो नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे घड्याळ बंद आहे, याच्यात तुम्हाला ते किती साडेचार वाजले दिसतील. तर आता वाजला आहे एक आणि व्लॉग उशिरा सुरू केला मी खूप, कारण घरातलं आवरायचं होतं. आणि ना आज केलेला आहे स्वयंपाक, स्वयंपाक झालेला आहे माझा पूर्ण. मी आज मस्त ना पालक डाळ केलेली आहे, ते पण तुरीच्या डाळीमध्ये फ्लावरची भाजी, पोळ्या, भात केलेला आहे. तर माझा पूर्ण स्वयंपाक झाला आहे. वैभव आता संध्याकाळी जाणार आहे चार वाजता हॉस्पिटलला, मग त्यांचा पण टिफिन भरावा लागेल. आणि आज मस्त स्पेशल करणार आहे प्रॉन्स बिर्याणी संध्याकाळी. आणि मस्त विहानाने आम्ही बाहेर बसू. कालच प्रॉन्स आणून ठेवले होते आम्ही, तर फ्रीझरमध्ये ठेवलेले आहे साफ करून वगैरे. त्याला हळद वगैरे लावून ठेवली ना तर म्हणजे छान राहतात ते. तर संध्याकाळी तोच प्लॅन करायचा आहे प्रॉन्स बिर्याणी. आणि आता ना थोड्या वेळाने जेवण झाल्यानंतर मला हे डिशवॉशरला लावायचे आहे. त्याच्या आधी ना मला ड्रायरने हे आहे ना चिटकलेलं, तर ते काढून घ्यायचं आहे, कारण ते निघतच नाही. मी काढायचा प्रयत्न केला पण ते असं कागद राहून जातो त्याला, त्याच्यामुळे मग ना एवढ्या वाट्या मला ड्रायरने पूर्ण त्याचे स्टिकर काढून अशी मस्त सकाळी पालक डाळ केली. छानपैकी हिरवी मिरची आणि लाल काश्मीरी मिरची टाकून अशी छान फोडणी दिली होती. बघू शकता तुरीच्या डाळीत. नेहमी मी उडदाच्या डाळीत करते, पण तुरीच्या डाळीत क्वचित करते, पण मग आज तुरीच्या डाळीतच केलेली आहे अशी. तर इथे मी आता वाटा घेऊन आली, बघू शकता. आणि असं स्टिकर आहे, खूपच पॅक आहे. तर दोन चमच्यांचं काढलं, आता हे काढते. तर बघू शकता एकदम इझी निघून जातं. आता काढून बघू बरं आपण.
कुठून कुठून?
बघू शकता एकदम इझी निघून जातं. तर आता इकडून काढते, कारण इतकं पॅक आहे ना तर ते निघतच नव्हतं, त्याच्यामुळे. हे पण एकदम पॅक आहे.
तर बघू शकता एकदम मस्त आयडिया आहे. तर मी आता हे सगळे स्टिकर काढून घेते आणि मग डिशवॉशरला पण लावायचे आहे. तर इथे ना मी पोळ्या करते. आता संध्याकाळचे चार वाजले आणि वैभवसाठी टिफिनला तीन पोळ्या आणि विहान आणि माझ्यासाठी मस्त prawns biryani करणार आणि मस्त बाहेर बसणार आज जेवायला परत एकदा. तर तेच सकाळी मी पोळ्या केल्या होत्या, पण म्हटलं गरम गरम ना पोळ्या करून देते, पीठ होतच. तर तीन पोळ्या करते. इथे वरण भात आहे त्यांना द्यायला. हम्म, आणि आमची कियारा माझे मोठे मोठे शूज घालून फिरते. हो ना कियारा, इकडे बघ, दाखव इकडे. <laughs> विंटरचे शूज काढले, ते साफ करायचे मला.
इथे प्रॉन्स बघू शकता क्लीन करून घेतलेले आहे एवढे. तर बाकीचे तीन चार मी तळून ठेवणार आहे, कारण विहान मीच आहे खाण्यासाठी, मग जास्त नाही टाकणार मी बिर्याणीमध्ये, कमी टाकेल. बाकी चार पाच तळून ठेवून देणार फ्रीजमध्ये आणि बाकीच्या थोड्याशाच बिर्याणी करणार आहे, बघू शकता. तर चला आता मी ना घरात मोकळा तांदूळ नाहीये, इंद्रायणी तांदूळ आहे, मोकळा तांदूळ आणावा लागेल. तर अर्धा किलो मी तांदूळ घेऊन येते मोकळा, नाहीतर बिर्याणी मसाला वगैरे सगळंच आहे. तर एकदम सिंपल आहे, भात टाकून द्यायचा आधी बॉईल करत आणि त्याच्यानंतर बाकीचे प्रोसेस करायच्या. जसं आपण नॉर्मल चिकन पुलाव, चिकन बिर्याणी वगैरे करतो, लेयर्सवाली नाही करणार मी, डायरेक्ट मिक्स करून करणार आहे. तर चला.
तर आता घरी आली आणि इतकी थंडी ना बाहेर. तर इथे जिरा तांदूळ आणलेला आहे एक किलो, तर साठ रुपये किलो होता. तर मला ना घेऊन यायचं आहे आता. जिथून मी तांदूळ घेते ना कोणेकडून, कोणे गावाकडून, तर तिथून खूप म्हणजे स्वस्त आणि एकदम चांगला जिरा तांदूळ मिळतो, एकदम मस्त मोकळा होतो. तर आता मागच्या वेळेस गेलो होतो पण मग काय भेटलाच नाही, इंद्रायणीच तांदूळ होता भरपूर त्यांच्याकडे. मग आता एक दिवस जावं लागेल. तर इथे हा आणलेला आहे, जुना आहे, जुना असला की छान मोकळा होतो. तर मी आता काय करणार, आता हे वरण ते पण आहे पण ते आता काही खाणार नाही. आता फक्त भात टाकून देते एका साईडला आणि नंतर एका साईडला कांदा वगैरे सगळं चिरून घेणार आणि बाकीची तयारी करून घेणार आहे. आणि कांदा थोडासा तळायचा पण आहे, मस्त वरतून क्रिस्पी असा कांदा असा टाकायचा. कांदा आणि पुदिनाची पानं आणि कोथिंबीर छान गार्निश करून मस्त तयार करायचं. तसं तुमच्यासोबत मी शेअर करेल. आता पहिल्यांदा तां भात टाकून घेते, बॉईल करून घेऊ. आणि त्याच्यामध्ये ना थोडंसं तेल टाकायचं म्हणजे आपला भात अजून मोकळा होतो. तर थोडंसं तेल टाकणार.
आणि आपलं एक तेजपत्त्याचं पान, तर एक तेजपत्त्याचं पान टाकायचं आहे. त्याच्यानंतर एक दालचिनीचा तुकडा एकदम छोटा, म्हणजे भाताला एकदम मस्त फ्लेवर येऊन जातो जर ह्या गोष्टी टाकल्या तर. लवंग दोन आणि दोन तीन मिरे आणि मीठ. तर आता ह्या सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहेत. तर ह्या सगळ्या गोष्टी टाकलेल्या आहे, भात ठेवलेला आहे. आता पटापट मी पहिल्यांदा कांदे वगैरे चिरून घेते, कारण कांदे भरपूर लागणार आहे. आलं लसूण पेस्ट आहे आपल्याकडे, ती खिचडा मसाला आहे, ही क्युमिन पावडर सुद्धा लागणार आहे, जिरा पावडर. त्याच्यानंतर तर इथे मी काश्मीरी लाल मिरची आणली होती डीमार्टमधून, तर बघू आपण यूज करून. आणि आता ही एक बरणी आहे, क्लीन केली मी, तर त्याच्यात आता ओतून ठेवते काश्मीरी मिरची. आणि तुम्ही जर तुमच्याकडे मसाले मिरच्या वगैरे काय असेल तर प्लॅस्टिकच्या डब्यात नका ठेवू, जाळा लागण्याची शक्यता असते किंवा कलर पण बदलून जातो आणि चांगलं नसतं प्लॅस्टिकमध्ये. तर नेहमी काचेच्याच बरण्या अशा वापरायचा, अशा बरण्या खूप छान भेटतात आणि एकदम स्टाईलच्या आता बरण्या आलेल्या आहे. आणि असं मस्त उघडायचं झाकण, त्याला प्लॅस्टिकचं सुद्धा नाही, बघू शकता हे सिलिकॉन आहे आणि प्लॅस्टिकचं झाकण सुद्धा नाही, काचेचंच झाकण भेटतं आणि दिसायला पण खूप सुंदर बरणी दिसते. तर अशाच मी घेते, कारण माझ्याकडे तशाच बरण्या आहेत सगळ्या. मी मिठासाठी आता बघू शकता, मी तुम्हाला दाखवते आता पटकन की जर माझी तुम्ही नवीन व्ह्युअर असेल त्यांच्यासाठी, तर मिठासाठी ही बरणी घेतलेली आहे मी. नंतर
चहा साखरेसाठी ही बरणी आहे, काचेच्याच बरण्या आहे सगळ्या, मी काचेचे यूज करते. नंतर इलायची, तर इलायची पण याच्यात ठेवलेली कारण वास वगैरे काहीच जात नाही, तर त्याच्यासाठी पण मी काचेचीच बरणी घेतलेली आहे. तर इथे बघू शकता सगळ्या मसाल्यांसाठी काचेच्याच बरण्या आहे. तर तेच इथे ही मसाले काळ्या मसाल्यासाठी पण काचेची, बाकी काचेच्याच बरण्या घेतलेल्या आहेत सगळ्या. दरवाजा लावला की याला बाहेरचा, जा लावून दरवाजा लावून ये पटकन. तर हा काळा मसाला मी घेतलेला आहे, तर तसला तसाच आहे, तयार केलेला आहे मागच्या वर्षीचा, तरी तसा तसाच आहे. त्याच्यासाठी सुद्धा काचेची बरणी, तर अशी काचेच्याच बरण्या मी वापरते. तर कुठे ठेवली बरणी मी ती, हां तर म्हटलं आता याच्यात ना लाल मिरची ओतून ठेवू. इथे भात पण रेडी होतोच आहे. आणि रेड चिली कुठे ठेवली मी, कश्मीरी. तर इथे मस्त लाल लाल आपली बघू शकता काश्मीर मिरची किती रेड आहे. तर कलर मेंटेन ठेवण्यासाठी तुम्ही काचेची बरणी यूज करू शकता. तर ही आपली काश्मीरी मिरची ती ना आता मी इथे ठेवून देते. त्याला कुठे जागा करू. तर इथे ना हा शा एव्हरेस्टचा शाही बिर्याणी, शाही नाही एव्हरेस्ट चिकन बिर्याणी मसाला आणलाय का तू?
चिकन शाही बिर्याणी संपून गेली.
संपला होता का? ठीक आहे चालेल. तर हा चिकन बिर्याणी आणलेला आहे मी, तुम्हाला शाही बिर्याणी आवडतो, त्याच्यामध्ये थोडे ना तुकडे तुकडे असायचे खडे मसाल्यांचे, पण काही हरकत नाही, आपण खडे मसाले टाकणारच आहे, त्याच्यामुळे मग हा मसाला यूज करेल. तर बघू शकता शाही बिर्याणी मसाला. तर चला इथे कियारा पण आलेली आमची. कियारा कुकिंग करण्यासाठी आली तू? आ हे काय सांग बरं, याला काय म्हणता, काय म्हणता सांग ना, नुसती लाजते आमची कियारा. सांग बरं काय म्हणता? कांदा.
कांदा.
नीट बोल वरती. हा काय?
कांदा.
कांदा. आणि इंग्लिशमध्ये ऑनियन. ऑनियन.
ऑनियन.
हा मी मोठं पातीला घेतलं बिर्याणीसाठी आणि आता कांदा तळून घ्यायचा आहे. तर इथे मी ना दोन ठिकाणी कांदे कापून घेतले, हा तळण्यासाठी कापलेला आहे आणि हा नंतर बिर्याणीसाठी फोडणीसाठी. तर लसूण पण मी इतका क्रिस्पी करून घेणार याच्यामध्ये, आणि आपला कांदा पण तर एकदम लाल करायचा आहे, कारण वरतून गार्निश करायचं आहे आपल्याला बिर्याणीला.
फुल गॅस करते, त्याच्यावर एकदम क्रिस्पी करून घेते. तर बघू शकता इथे, बघू शकता कांदा एकदम मस्त फ्राय झालेला आहे. तर हा कांदा काढून घेऊ आता, गॅस ऑफ करू. इथे कांदा मी ना टिश्यू पेपरवर काढून घेतलेला आहे असा. तर चला आता पुढचं मी करते. तर इथे प्रॉन्स मस्त क्लीन केलेले आहे आणि इथे तापात ठेवलेलं आहे तेल. जे आपण कांदा म्हणजे तळलेला ना तो जो कांदा, तर तेच तेल तापत ठेवलेलं आहे. तर त्याच्यातच आता हे काय करायचंय, फ्राय करून घ्यायची थोडीशी टाकून. तर याच्यात मस्त फ्राय करून घेऊ. आणि ते आपला भात पण झालेला आहे मस्त मोकळा. तर चला आता प्रॉन्स पूर्ण फ्राय करून घेऊ फुल गॅसवर. आणि फ्राय केले ना म्हणजे त्याचं पाणी सगळं निघून जाईल. तर इथे बघू शकता प्रॉन्स मस्त झालेले आहे आणि त्याचा पूर्ण पाणी त्याच्या खाली उतरलेलं आहे. तर आता काढून घेऊ, जसं चिकन करतो ना त्याच पद्धतीने ह्याच्यात काढून घेते मी प्रॉन्स. आता आपण कांदा ठेवलेला होता तो टाकून घेऊ. आता फोडणी देतोय बिर्याणीची, थोडा फुल करते. तर तर आता इथे कांदा टाकलेला आहे. तर त्याच्यातच आता ना आपल्याला खडे मसाले सगळे टाकून घ्यायचे आहे. काळी मिरी, काळी मिरी टाकते. त्याच्यानंतर लवंग आणि त्याच्यानंतर एक दालचिनीचा तुकडा, दालचिनी, कसुरी मेथी थोडीशी. तर आता हे मिक्स करून घेऊ आपण सगळं आधी. तर आता बाकीचे मसाले काढून घेऊ आपण. आलं लसूण पेस्ट टाकते मी मस्त दोन चमच.
त्याच्यानंतर आपले मसाले घेऊ. मसाल्यांमध्ये काय आपलं काश्मीरी लाल तिखट टाकणार, हळद टा-, ए काश्मीरी नाही, आपली आपली घरची लाल मिरची, हळद आणि आता थोडीशी काश्मीरी टाकणार. तर भरपूर लाल आहे बघू शकता, तर काश्मीरी थोडीशी. नंतर धना पावडर, कमी गॅस करते, धना पावडर. तर आता हे मसाले आपल्याला मिक्स करून घ्यायचे, बघू शकता इथे. आणि आता आपल्याला बिर्याणी मसाला टाकायचा आहे. कैची कुठे ठेवली? तर आपला एव्हरेस्टचा बिर्याणी, कोणता पण बिर्याणी मसाला तुम्ही घेऊ शकता. तो मी आता फुल तेवढा टाकून देते, बघू शकता इथे. आणि आता मिक्स करून त्याच्यात आपल्याला काय टाकायचे, आपले प्रॉन्स. तर आता असा मसाला तयार केलेला आहे, तुम्ही ना मीठ टाकून असा मसाला तयार करून भाताच्या लेयर्स पण करणार आहे भात, आणि बिर्याणी एकदम रेडी होणार. तर आता आपली मसाला एकदम रेडी आहे, तर त्याच्यामध्ये आता भात मिक्स करून घेऊ. आणि आता मी थोडीशी ना जिरा पावडर पण टाकते. तर तेच आता हा मसाला एकदम रेडी. तुम्ही लेयर्स देऊन सुद्धा बिर्याणी करू शकता, पण मग मी ना डायरेक्ट मिक्स करते, लेयर्स नाही देते. तर चला आता डायरेक्ट मिक्स करून घेऊ. इथे आपला भात मोकळा मोकळा भात झालेला आहे, मस्त मस्त तेजपत्ता वगैरे टाकून. आणि हे असं मोठंच भांडं घ्या बिर्याणी करता, कारण मग मोकळं असं चाळायला जमतं.
आणि त्याच्यानंतर त्याच्यामध्ये टाकायचं आहे थोडासा कांदा राहू द्यायचा वरतून, पण मी थोडासा कांदा आणि पुदिनाचे पानं आहे तर तो असा मिक्स करून देणार आणि बाकी वरतून मग ठेवणार गार्निशला. तर भातात मीठ टाकलेलं होतं पण तरी अजून थोडंसं टाकावं लागेल. तर अशी एकदम सिंपल बिर्याणी रेडी होते. आता थोडंसं वाफून घेऊ आणि लगेच तुम्ही खाऊ शकता मस्त. तर आता थोडीशी मीठ थोडंसं टाकणार. आता मिक्स करून एकदम कमी गॅसवर ना वाफून घ्यायची आहे बिर्याणी. आणि त्याच्यानंतर तुम्ही स्मोक पण देऊ शकता मधून, पण आता झा हे झालेलं आहे. आता फक्त दहा एक मिनिट ठेवून आपली बिर्याणी एकदम रेडी होते. तर चला आता हे आवरून देते आणि नंतर बोलते. बिर्याणी तर एकदम रेडी होते मस्तपैकी छान, तर बघू शकता. आणि त्याच्यामध्ये ना वरतून मी कोथिंबीर टाकणार जेव्हा होईल ना त्यावेळेस, आणि कांदा गार्निश करणार. मग आपली बिर्याणी एकदम खाण्यासाठी रेडी होते. प्रॉन्स बिर्याणी कशी वाटली ते नक्की सांगा. तर सिंपल अशी प्रॉन्स बिर्याणी केलेली आहे.
बाहेर घेतोय जेवायला, मस्त बिर्याणी केली. बाहेर जाऊनच तुम्हाला दाखवते प्रॉन्स बिर्याणी. इथे ताटा पण घेतलेले आहे आणि मेन म्हणजे आज वैभव पण आहे जेवायला आमच्यासोबत, मस्त बाहेर डिनर करायला. तर बाहेर आता हे घेते त्याच्यावरती ठेवणार. तर चला आता जाऊ बाहेर. बिर्याणी तर मी पातेलच आणलं म्हटलं डायरेक्ट वाढून घ्यायचं, तर त्याच्यात ठेवते पातेलं. तर इथे सगळं साहित्य आणलेलं आहे आणि तुम्हाला बिर्याणी दाखवते. तर बघू शकता इथे आपली प्रॉन्स बिर्याणी, किती छान कांदा टाकलेला आहे आणि याच्यात असे प्रॉन्स बघू शकता. अशी आपली प्रॉन्स बिर्याणी मस्त रेडी झालेली आहे. वाढून घेऊ ना असं.
हम्म.
डॅडीला कोणतं व्हाईट का ब्लॅक? फिश
ब्लॅक.
कांदे.
लिंबू आणलं वरतून.
ते आज नाही.
हा, आजीने. हम्म.
वा.
अशी
हम्म.
मम्मा.
हम्म.
हा चमचे घेतलं का?
घेतलं. हम्म, बसा.
विहान कुठे वरती गेला का लिंबू आणायला?
हा, खायचं का?
आता टेस्ट करून बरं सांगू कसं झालं. बघा बरं कसे कसं झालंय प्रॉन्स.
हम्म, मस्त आहे.
हा खाल्लं पण नाही पूर्ण तरी मस्त. कांदा खा ना कांदा.
हेच चव लागते ना.
आता मी टेस्ट करते कसं झालं.
वा.
मस्त आहे, मस्त आहे.
कांदा. मम्मा.
कांदा पाहिजे. तर इथे मस्त आमचं जेवण झालेलं आहे आणि एवढा राईस उरलेला इतका छान लागला, तर तो आता ठेवून देईल मी तसाच, मस्त उद्या गरम करून खाता येईल. आणि माझं पण जेवण झालं, वैभवचं जेवण झालं आणि आमची कियारा सुद्धा प्रॉन्स खाते. संपले प्रॉन्स? संपून गेले. तर कियाराचं पण झालेलं आहे. तर आवडले तुला? आवडलं? अजून नाही? आता नाही आहे त्याच्यात, संपला. तर कियाराचं पण जेवण झालंय ना कियारा? तर इथे मस्त आमचं जेवण झालेलं आहे आणि आता हे सगळं आवरून ठेवते आणि मग बोलते तुमच्याशी. आणि भारी वाटतं बाहेर जेवायला, कधी नवत म्हणजे टी व्ही, आपण टी व्ही बघूनच जेवतो वगैरे, तर असं बाहेर कसं मस्त गप्पा मारत वगैरे जेवायला छान वाटतं.
हा. मम्मा.
तर इथे आमचं जेवण झालेलं आहे. आता मी सगळं आवरून ठेवते. तुझी बॉटल बघ कुठे आहे.
बाबा. मम्मा छान पडला.
छान तुला.
हा.
तर डिशवॉशरला भांडे पण लावलेली मी, बघू शकता. आणि मी त्या वाट्या पण लावून दिल्या अर्ध्या आणि अर्ध्या बाकी त्या उद्याच्या वेळेस लावेल, कारण भांडे बाकीचे खूप होते भांडे, त्याच्यामुळे मग तेवढ्या वाट्या बसल्या नाही. तर मग हे आहे ना उद्या लावेल बाऊल मोठे, आणि बाकी दुसरे बाऊल चमचे सगळे लावून टाकलेले आहे त्याच्यामध्ये. इथे पूर्ण आवरून घेतलं,
एक्स्ट्राचे भांडे होते ते घासून घेतले. एक्स्ट्राचे म्हणजे नाही, जे डिशवॉशरमध्ये जे जात नाही, घासता येत नाही, ते हाताने घासावं लागतं, तर मी ते हाताने घासून घेतलेले आहे. बाकी स्टीलचं ते ते एक्स्ट्रा होतं, ते बसलं नाही म्हणून मग घासले नाही. बाकी सगळे भांडे बसलेले आहे डिशवॉशरमध्ये. आणि किचन पण मी पूर्ण आवरून घेतलेलं आहे, पूर्ण क्लीन केलेलं आहे. तर तेच असा होता माझा पूर्ण ब्लॉग. कसं वाटला तर नक्कीच सांगा. तेच आवरलं मी, बाहेर आवरून दिलं थोडंसं. कपडे पण विहानचे धुवायला टाकले होते संध्याकाळी स्कूलचे, ते सुद्धा वाळत टाकले आता इतक्यात. आणि तेच मुलांना औषध दिले, व्हिटॅमिन्सचे वगैरे औषधे देते रोज मी त्यांना, तर ते दिले. त्याच्यानंतर मग आता थोडा आराम करणार, एडिट करणार व्हिडिओ आणि त्याच्यानंतर झोपणार. तर तेच व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला ब्लॉग बघायला आवडला असेल. आज मस्त प्रॉन्स बिर्याणीचा प्लॅन केला आणि बाहेर बसलो जेवायला मस्त वैभव आम्ही सगळे, आमचा परिवार. तर कसं वाटलं ते नक्की सांगा आणि बिर्याणी कशी वाटली ते नक्की सांगा. तर व्हिडिओ इथेच एंड करते. I hope तुम्हाला आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल. जर आजचा ब्लॉग बघायला आवडला असेल प्लीज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत तुमची काळजी घ्या. Bye bye.